महाराष्ट्रातील नाशिक येथील मार्शल आर्टिस्ट अर्णव लेले यांना आंतरराष्ट्रीय हवाई पॅसिफिक रिजनल्समध्ये भाग घेणारा पहिला आणि एकमेव भारतीय सहभागी बनून इतिहास रचलेला आहे. त्याने एका सुवर्ण पदकासह चार पदके जिंकली आहे. शिवाय हवाई येथे स्थित आंतरराष्ट्रीय काजुकेम्बो असोसिएशन अंतर्गत पहिले भारतीय प्रशिक्षक अर्णव यांना अध अधिकृतपणे मान्यता आणि प्रमाणित करण्यात आले आहे, ज्यामध्ये एक अग्रणी आणि आपल्या सगळ्यांसाठी अभिमानाची भूमिका अधिक दृढ होते. काजू कोम्बो म्हण केम्बो म्हणजे काय? का म्हणजे कराटे, जू म्हणजे जुडो आणि जिजुत्सू, के म्हणजे केम्पो, बो म्हणजे बॉक्सिंग, चिनी बॉक्सिंग. एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये हवाई, यू एस ए येथे स्थापित पालामा सेटलमेंट ही मार्शल आर्ट रस्त्यावरील आणि वास्तविक जीवनातील अनुप्रयोगांसाठी विकसित करण्यात आली होती. N C N न्यूजसाठी अभिषेक ताकाटे, नाशिक.